थंबनेलचा टेक्स्ट बघून तुम्हीही आश्चर्यचकित झाले असाल. थंबनेल टेक्स्टमध्ये दिल्याप्रमाणे कांद्या भावाचा स्फोट हा सप्टेंबरमध्ये होणार आहे. हे पाहून तुम्हालाही प्रश्न पडलाय ना, नेमकं काय होणार, भाव वाढणार की घसरणार? सेलिब्रिटीपेक्षा कमी नसलेला कांदा कायम चर्चेचा विषय असतो. नुकतंच चर्चा आहे की नाफेड आणि NCCF च्या खरेदी धोरणामुळे सप्टेंबर महिन्यात कांदा भाव गडगडणार अशी शक्यता वर्तवली जाते. शेतकरी त्रस्त होणार का? सरकारचे धोरण काय आहे आणि शेतकऱ्यांनी काय पावलं उचलायला हवीत? चला तर मग कांदा भाव विश्लेषण या गंभीर विषयावर आज चर्चा करूयात. नमस्कार, मी प्रतीक्षा, पालवी अग्रिको मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. कांदा पिकाचे वारंवार महत्त्वपूर्ण व्हिडिओ आम्ही घेऊन येत असतो. तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत आहे, कारण तुमचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. पण अजूनही समजा जर तुमचं चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर ते आत्ताच करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका, जेणेकरून कांदा पिकाचा एकही व्हिडिओ हा तुमचा मिस होणार नाही. चला तर मग सुरुवात करूया कांदा भावाच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओची. नाफेड आणि NCCF ला प्रत्येकी 1.5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट देण्यात आले. आता सुरुवातीला शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिला नाही, पण नंतर मोठ्या प्रमाणात कांदा विक्रीला आला. केवळ नाशिक जिल्ह्यातूनच 1 लाख मेट्रिक टनापेक्षा जास्त कांदा नाफेडने खरेदी केला आणि देशभरात एकूण 40,000 मेट्रिक टन कांदा हा नाफेडने खरेदी केल्याची माहिती मिळाली आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात नाफेडचा खरेदी केलेला कांदा बाजारात येणार आणि त्याच वेळी शेतकऱ्यांचा साठवलेला कांदा आणि नव्याने आलेला कांदा बाजारात येईल. परिणामी बाजारात कांद्याचा पुरवठा प्रचंड वाढेल. म्हणजे पुरवठा जास्त, मागणी कमी आणि भाव मात्र गडगडणार आहे. आता यामुळे शेतकरी वर्गाला मात्र या सर्व गोष्टींचा मोठा फटका बसण्याची भीती आहे. आधीच भाव घसरले आणि त्यात पुन्हा एकदा भाव घसरण्याची शक्यता आहे. आता पहिलेच कांद्याला भाव नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा विरोध व नाराजी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. कांदा उत्पादक शेतकरी संघटना आणि भरत दिघोळे यांचा आवाज, नाफेडची खरेदी शेतकऱ्यांसाठी तोट्याची आहे. नाफेडने कवडीमोल भावात कांदा खरेदी केला, शेतकऱ्यांना योग्य दर मिळाला नाही आणि शेतकऱ्यांनी खरेदी थांबवावी अशी मागणी केली आहे, पण सरकारने दखल घेतली नाही. आता जेव्हा नाफेडचा कांदा पुन्हा बाजारात येईल तेव्हा शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव मिळेल का, हा मात्र प्रश्नचिन्हच आहे. आता या सर्व गोष्टींमध्ये कांदा खरेदीवर 25 ऑगस्ट नुकतीच दिल्लीमध्ये केंद्रीय वाणिज्य मंत्रालयात महत्वाची एक बैठक पार पडली. आता चर्चेचे मुद्दे होते की नाफेड व NCCF ची खरेदी किती झाली, खरेदी किती दिवस सुरू ठेवायची आणि बाजारात कांदा आल्यावर दर कसे ठेवायचे. आता सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात नाफेडचा कांदा विक्रीला आणण्याचे धोरण या बैठकीत मात्र निश्चित झाले.
आणि हा निर्णय मोठ्या प्रमाणात बैठकीत घेण्यात आला. आता याचा परिणाम काय होऊ शकतो तर तेही समजून घेऊया. शेतकऱ्यांसाठी धोका काय आहे? तर भाव पुन्हा कोसळण्याची शक्यता आहे आणि ग्राहकांसाठी फायदा असू शकतो की स्वस्त दरात कांदा मिळेल. पण सरकारसाठी प्रश्न आहे की शेतकरी व ग्राहक यांच्यात संतुलन कसं साधणार आणि सरकार नेमका काय निर्णय घेणार. आता या सर्वांवर शेतकऱ्यांनी नेमकं काय करावं तर तेही पाहूयात. घाईघाईने कांदा विक्री करू नये, बाजार स्थिती लक्षात घेऊनच निर्णय घ्यावा. शेतकरी संघटनांशी संपर्कात राहून योग्य मार्गदर्शन घ्यावं. सरकारने हमीभाव किंवा भाव स्थिर ठेवण्यासाठी ठोस पावली उचलली नाहीत तर शेतकरी अधिकच अडचणीत येऊ शकता आणि हा निर्णय शेतकऱ्यांसाठी अति नुकसानदायक होऊ शकतो. तर शेतकरी बांधवांनो, सप्टेंबर महिन्यात कांदा बाजारात मोठा बदल दिसून येऊ शकतो. नाफेडच्या कांद्याचा पुरवठा आणि शेतकऱ्यांचा कांदा बाजारात आल्यावर दर घसरले तर त्याचा थेट परिणाम हा शेतकऱ्यांवर अर्थात तुमच्यावर होईल. त्यामुळे पुढील काही दिवसातील घडामोडींवर आपली नजर ही कायम असायलाच हवी. त्यासाठी तुम्ही एक काम करायचंय, पालवी अग्रिको चॅनल नक्की पाहायचंय. बाकी तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही देखील कांदा भाव वाढेल या आशेने जर साठवून ठेवला असेल तर कमेंटमध्ये येस लिहायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.